मला इतर तर माहिती नाही पण मुंबईच्या पेपरामध्ये मुलींच्यासाठी शिक्षण हे आधी छापून आलं होतं याशिवाय महिलांना प्रति दिवशी तिची रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं बाजीच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे मी थापून आलो होतं अशा अनेक गोष्टी तो मानण्याच्या खूप बाहेर आल्या होत्या याचा अर्थ सत्य असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गोष्टता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही आणि दुसरी गोष्ट समजून अर्थसंकल्प बघितल्याच्यानंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कुशीत येणार नाहीत येण्याच्यासाठी खुलेशी तरतूद नाही अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे समान अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक रक्षामध्ये ठेवून मांडलेला आहे ज्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदी लोकांच्या भर होतायला किती कमी लागतील कारण तरतूद करायची कमी रक्तीची आणि प्रत्यक्ष सुचवायचं की अधिक रक्कम दिली जाईल म्हणजे तुम्ही एकंदर जमा एकंदर महसुली सूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींच्या आख्यावधीचे त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी पेशी होत आहे आणि म्हणून एका दृष्टीने हा एक असा संकल्प लोकांना एक काहीतरी भयंकर करतो असं दाखवणार आहे पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर बसत नाही

पूर्ण या सगळ्याचा ह्याला किती खर्च येणार आहे याचं बजेट ठरवून आम्ही आता मी पहिल्यांदाच अर्थसंकल्प सादर करणार अर्थसंकल्प सादर करतोय त्यामुळे सगळ्या बाबी लक्षात घेऊनच हा अर्थसंकल्प सादर एखाद्या गोष्टीला एखाद्या गोष्टीला मी सर्व रुपये खर्च करणार म्हणजे आणि माझ्या सक्त गोष्ट ते मी समाज खर्च कसा करता प्रश्न असा आहे की तुमच्याकडे वसुली जमा किती आहे एक वसुली खर्च किती राहणार आहे दोन आणि जवळघडच्या खर्चाची रक्कम अधिक असल्यानंतर ती गॅप आहे ती गॅप कशी व्हायला याची तरतूद न करता आणि खर्च करणारे म्हणलं आम्ही विश्वासपूर्वक हे सर्व सांगितलं त्याला काही फारसा अर्थ नाही We'll <laughs>